नमस्कार, मी श्यामली आणि आपण पाहतात OTT news. आज आपण जाणून घेणार आहोत काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स आपल्या लाडक्या आणि सगळ्यांच्या आवडत्या पिझ्झाबद्दल. तर कहाणी सुरू होते इंग्लंडपासून, जेव्हा राणी मार्गरेटा ही इटलीच्या राजासोबत लग्न करते. हो, कळलंय ना आपल्याला मी कुठल्या पिझ्झाविषयी बोलते? तर तो आहे मार्गरेटा पिझ्झा. राणी मार्गरेटा जेव्हा लग्न करून इटलीमध्ये आपल्या सासरी जात असते, तेव्हा वाटेत तिला भरपूर रंगीबिरंगी ब्रेड्स खाताना लोकं दिसतात. तर तिला या रंगीबिरंगी ब्रेड्सविषयी कुतूहल निर्माण होतं आणि ती राजाला ही ब्रेड तिलाही खायची आहे अशी इच्छा दर्शवते. राजा खास तिच्यासाठी आपल्या खानसाम्यांना हा पिझ्झा बनवायचा आदेश देतो आणि तिच्या सन्मानार्थ तेथील जे खानसामे आहेत त्यांनी तिच्यासाठी पिझ्झा बनवला होता. पण तो पिझ्झा होता इटलीच्या झेंड्यांच्या रंगाचा. तर इटलीच्या झेंड्याचा रंग म्हणजे लाल, हिरवा आणि पांढरा, म्हणजेच टोमॅटो सॉस, चीज आणि बेसिल लीव्ज याचा वापर करून त्यांनी तिच्या सन्मानार्थ हा पिझ्झा बनवला आणि त्या पिझ्झाचे नाव मार्गरिटा असे ठेवले. पुढे हा पिझ्झा मार्गरिटा राणीसोबत इंग्लंडमध्ये आला आणि तेथून त्याला प्रसिद्धी मिळाली. मात्र तुम्हाला हे जाणून घ्यायला आश्चर्य वाटेल की आजही इटलीमध्ये मोठ्या रेस्टॉरंट्समध्ये पिझ्झा सर्व्ह होत नाही, कारण त्याला गरिबांचं किंवा शेतकऱ्यांचं जेवण असं मानलं जातं. त्यामुळे पिझ्झाला नेहमी पिझ्झेरियामध्ये बिअरसोबत किंवा कुठल्या ड्रिंकसोबत सर्व केलं जातं. कुठल्याही इटलीमध्ये रेस्टॉरंटमध्ये आपल्याला पिझ्झा खायला मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला पिझ्झेरियामध्येच जावं लागेल. ही होती छोटीशी कहाणी आणि इंटरेस्टिंग फॅक्ट्स अबाउट पिझ्झा. तुम्हाला जर आणखीन असाच इतिहास आणि असेच फॅक्ट्स जाणून घ्यायचे असतील तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.